भजन नसेल तर काय करता? ज्या गावात भजन नाही ज्ञानोबाराचा अभंग आहे महाराज. येत विठ्ठल नाही जे देशी स्मशान भूमी ते परियेशी. महाराज ते मसनोट आहे गाव, म्हणून भजन करीत जाऊ माणसानं. हो, भजनात दुसरा नाही नाही. हा, भजन म्हटलं की भजन. पाराच्या चौकटीच्या प्रांगणाच्या मध्ये सगळ्यांना एकूण एकाला मोठं प्रेमानं बाणा मनाला भूल पडली.
बाणसंगे
महाराज मनाला भूल कोण पाडतो? त्याला भाकरीची की तंबाखाची. निन्नाच्या बाया पुढे असल्या गरिबनी पुढे तर ते तुकाराम पाटलाचं माणूस मंजूळबाई.
नामी
नेमकं जे तर लक्ष्यातली गोष्ट त्याच्याविषयी त्याचा करू लागले तिथं. श्रीराम जय राम जय जय.
राम जय जय.
भरताच्या आश्रमातले दगड भजन कराले महाराज. कोणाला येत हे येणार नाही. महाराज म्हणतात मला आठवण राहील नाही, आठवण आठव गेले भावा भाव आणि देवरूपच झालो. बोला
बाणच परत देखिला बंधू भरत जैसा मूर्ती मंत श्रीराम.
रामासारखा रामाचा भाऊ पाहिला बर का. पुढे नंदीग्रामात तसल्या प्रकारचा भजन करतो. रामाने पादुका दिल्या. शेवटचा अध्याय. भरता चौदा वर्ष बायको ध्यानात आली नाही. चार कोसावर होती नंदीग्रामात ठेवली. काय कोण बोलते जे तर चार कोसावरली बायको लक्ष मनात आली नाही चौदा वर्ष. तीन दिवसाच्या जत हो इकडं तोंड एकाचं आणि इकडं तोंड एकाचं, काय म्हणतात त्याला?
राम भ्रमे भमने माझे चित्त क्रोधाशाला तेत स्वते ते रघुनाथ काला.
सौमित एक महाराज लक्ष्मणाची मान मांडीवर घेऊन नटतो येण्याची अवगावा लपुनी जीवी नकळे गाडी घुलती. बोला. हा,
धान्य भरताचा भावार्थ धन धन्यवाद सिद्धार्थ
भरताचा सिद्ध.
रघुनाथ सर्व कर्मे.
भावार्थ युक्त्यर्थ सिद्ध्यर्थ धन्य कोणाचा? भरताचा. श्री रघुनाथ सर्व कर्मी. हाताचं करणं, डोळ्याचं पाहणं, कानाचं ऐकणं, जिभेचं वाचणं, मनाचा संकल्प देवाशिवाय त्याचं जीवन धन्य. आम्ही उड्या घेतो, हे तर कवा हे कवा ते कवा ते कवा ते. हा बोला.
धन्य भरताचे कुळ, धन्य भरताचे
हा धन्य सूर्यमाउस्मान
धन्य सूर्यांच्या माळा
तुका मना लक्ष्मी सारखी तर कौतुक होत आहे त्याच प्रत्येक म्हणे
ते गिळ्या दान माझे निरपणी श्रवणी शब्दाले शब्दाय मनात गण लागले.
वातावरणात एकच महाराज येत असल्या प्रकारचा नाम छंद येत असल्या प्रकारचा विठ्ठल जळी स्थळी भरबोला.
चाक तबे गोडी रचन रचा देवतंडी अते ते धर्मी प्रेमावडी भरताचे.
भरताच्या भजन प्रेमाची आवड आहे. किती आवडत होता अद्वैत. हे इथं खुंटी आहे. दोन वाटू नये, पार्टिशन होऊ नये भजनात, आपलं तुपलं वाटू नये. देव सगळ्याचा आहे, आपण देवाचा आपण असं वाटावं. ज्या दिवशी असं वाटेल त्यावेळेला आय अद्वैत बोध पाटणी.